तर बघा, एक ते दीड महिना झालं मी हे इन्स्टंट फालुदा बनवण्याचं पॅकेट घरी आणून ठेवलं होतं बघा. रेडीमेड पॅकेट आहे हे, पण मला टाईम काय मिळाला नाही आणि उन्हाळा होता, तर उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये आम्ही गावी गेलो होतो आणि गावी गेल्यावर रेसिपी बनवायला काय टाईम मिळाला नाही. तर म्हणलं आज टाईम आहे तर हा इन्स्टंट फालुदा बनवून बघते. त्यासाठी काय केलं बघा, इथं मी एका मोठ्या कढईमध्ये एक लिटर दूध घेतलंय. त्या दुधामध्ये बघा मी अर्धा ग्लासपेक्षाही कमी पाणी घेतले, ते पाणी घातलं. दुधाला छान अशी उकळी येऊ दिली बघा. त्यानंतर हे रेडीमेड जे पॅकेट आहे फालुदाचं ते पॅकेट यामध्ये बघा काढून घेतलं. हे केशर फालुदाचं पॅकेट आहे, त्यामुळं दुधाला मस्त असा कलर आलेला आहे बघा. आणि हे दूध मी छान असं पंधरा ते वीस मिनिटासाठी हलवून घेऊन हे दूध छान असं आटवून घेतलं बघा जास्त. आणि माझ्याकडे बघा कस्टर्ड पावडर होती, त्या पावडरची बघा एक चमचा कस्टर्ड पावडर त्यामध्ये थोडंसं दूध घालून त्याची स्लरी बनवून घेतली आणि ती स्लरीसुद्धा मी यामध्ये घातली. छान मिक्स करून घेतलं आणि दूध छान आटवून घेतलं. त्यानंतर दूध छान थंड करून घेतलं बघा. त्यावरती झाकण ठेवून तीन ते चार तासासाठी बघा हा फालुदा मी छान थंडगार होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवला. तर बघू शकताय तीन ते चार तासानंतर बघा आपला मस्तसा फालुदा तयार झालेला आहे. हा फालुदा मी ग्लासमध्ये काढून घेतला आणि त्यानंतर वरतून बघा मी यावरती मस्त व्हॅनिला आईस्क्रीम काढून घेतली. त्यानंतर यामध्ये थोडे थोडेसे वरतून ड्रायफ्रुट्स घातले बघा. इथं तयार झाला आहे आपला मस्त असा इन्स्टंट फालुदा. तर या सगळेजण मस्त असा थंडगार फालुदा प्यायला. आणि रेसिपी आवडली असेल तर पटकन आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या.